जर माळी पात्र असेल तर मराठा सुद्धा पात्र आहे, जर धनगर आरक्षणासाठी पात्र असेल तर मराठा सुद्धा पात्र आहे, जर तेली आरक्षणासाठी पात्र असेल तर मराठा सुद्धा पात्र आहे. आज जे काही मराठा समाजाची भावभावना आहे त्याच्या भावनेच्या विरोधात खेळ खेळणं हे ओबीसी नेत्यांनी बंद करावं. आम्हाला आता सहज जर ओबीसी येण्यासाठी जर विरोध करत असतील तर ते सोळा टक्के अतिरिक्त जे शरद पवार साहेबांच्या काळात वर्ग केलं गेलेला आहे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला, ते आरक्षण उडवण्याची भूमिका मराठा समाज नक्की घेणार आहे.
नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण द्यावं ही पहिली मागणी ही योगेश केदार यांनी केली होती. मात्र आपण जर पाहिलं तर manoj jarange patil यांनी हे उपोषण जे आहे हे लावून धरलेलं आहे. कुठेतरी आता मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं आहे असा एक संभ्रम जो आहे तो सध्या संपूर्ण मराठा समाजामध्ये पाहायला मिळतो आहे. आता पुन्हा manoj jarange patil वीस फेब्रुवारीपासून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत योगेश केदार स्वतः आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, माझा पहिला प्रश्न आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं ही पहिली मागणी तुम्ही केली होती. त्यानंतर अंतरवलीमध्ये एक गोळीबार होतो ज्या ठिकाणी manoj jarange patil हे उपोषणासाठी बसलेले असतात. त्यानंतर manoj jarange patil हे मराठा समाजाचे, मराठा आरक्षणाच्या चळवळीचे एक प्रमुख फेस म्हणून समोर येतात. त्यानंतर जो संपूर्ण कालखंड आपण पाहिलेला आहे, मराठ्यांना आरक्षण दिलं, जी आर काढलं, राजपत्र काढलं, अशा संपूर्ण घडामोडी होत आहेत. कसं पाहता तुम्ही याकडे सर्वाकडे?
हे बघा, जर तुम्ही घटनाक्रम सांगितला आहे त्यात सगळं सत्य आहे, पण आता सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळाले का या विषयावरती मराठा समाजामध्ये पण बऱ्याच वावड्या आहेत, का म्हणजे कन्फ्युजन आहे आणि ओबीसीमध्ये सुद्धा आहे. ओबीसीच्या बांधवांचं असं म्हणणं यायला लागलं की आता सगळा मराठा आतमध्ये आला तर मग आपल्याकडे राहिलं काय? ॲक्च्युली आमचा तो हक्कच आहे, पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळवणं मराठा समाजाचा हक्क आहे आणि ही मांडणी आम्ही गेले काही वर्षापासून करतोय. मराठा वनवास यात्रेच्या माध्यमातून सगळा मराठा समाज जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि तो झाला. ठिणगी पडली, जरांगे पाटलांनी सुद्धा हाच भूमिका, हीच जी मी काय भूमिका घेत होतो पन्नास टक्क्याच्यातली ती घेतली आणि चळवळ एक मोठ्या लेवलला आली. ते गोळीबारामुळे सगळं पुढं झालं. पण सध्या ज्या गोष्टीवरनं राज्यात चर्चा सुरू आहे की सरकारनं आरक्षण दिलं, आता सगळं यश मिळालं, भरपूर आलं, आता काही राहिलं नाही, पण त्यातही अर्धसत्यता आहे. सरकारमधल्या अधिकाऱ्याने बऱ्यापैकी घुमजाव किंवा फेरा हेराफेरी केलेली आहे. आता सध्या आमचा फक्त ड्राफ्ट लेवलला हा कायदा आहे, म्हणजे हा ही अधिसूचना आहे. ह्या अधिसूचनेवर हरकती येणार, हरकती आल्यानंतर मग पुन्हा तो अध्यादेश येईल, अध्यादेश पुन्हा आपल्याला विधिमंडळात पासच करून घ्यावा लागणार आहे सहा महिन्याच्या आत, त्यानंतर तो कायदा पूर्णपणे होईल. पण अध्यादेश सुद्धा इक्विव्हॅलंट टू कायदा असतो, पण सहा महिन्यापुरता. मग आता सध्या आमच्याकड राज्यभरामध्ये किती कुणबी नोंदी सापडल्या ह्याच्यावरही चर्चा सुरू आहे. आम्ही आता सर चोपन्न लाख म्हणते, पण त्याला काय बेस नाही, आधार नाही. चोपन्न लाख नाही, कधी सरकार सदतीस लाख म्हणते, कधी चोपन्न लाख म्हणते. बरं, ह्या ज्या काही नोंदी आहेत त्या बहुतांशतः पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ ह्या पट्ट्यातल्या आहेत आणि तिथं तर पूर्वीपासूनच कुणबी नोंदी आहेत आणि आरक्षण तिथे घेतात. जसं की विश्वास नांगरे पाटील हे कुणबी नोंदीचं घेऊन त्यांनी आपली I P S आहेत ना, आहेत असताना मराठा पण हे घेतात. पश्चिम महाराष्ट्रातील सगळे मराठे आरक्षणाचा लाभ घेत आहेत. कुणबी आरक्षण म्हणजे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे सर्टिफिकेट काढून मग ते इलेक्शनमध्ये पण उतरतायत, सगळंच आहे. राहिलाय प्रश्न मराठवाड्याच्या लोकांचा, पश्चिम महाराष्ट्रात आणि काही कोकणातल्या लोकांचा. मग ह्या लोकांचं काय असंही आहे. मग आता हे सगळ्या सोयऱ्यांचा जो विषय आहे तो आता ड्राफ्ट लेवलचा विषय आहे. ह्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये पण काही त्रुटी वगैरे आहेत असं विद्वानांचं आज मन म्हणणं यायला लागले. कारण जर पितृसत्ताक शब्द लिहिला तर तुम्ही मातृसत्ताक पण लिहायला पाहिजे होता, किंवा पितृसत्ताक हा शब्दच ठेवायची गरज नाही. अशा अशा गोष्टी सध्या आहेत. ओबीसीच्या नेत्यांनी सुद्धा आदळापट करण्यात काय अर्थ नाही. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागायला पन्नास टक्क्याच्या आत आम्ही येत आहोत. आमचं जे आहे ते मागणं काय काय चुकलंय? आज जे काही मराठा समाजाची भावभावना आहे त्याच्या भावनेच्या विरोधात खेळ खेळणं हे ओबीसी नेत्यांनी बंद करावं. आम्ही आमच्या एका प्रोसेसमध्ये आहोत. उलट तीस वर्ष आमचा हिस्सा हे अतिरिक्त पद्धतीने ओबीसी बांधव खातायत ना, आम्ही त्याच्यात खळखळ केलेलं नाही. आम्ही बॅकडेटेड लागू करा असं म्हणणार नाही, पण जो आमचा हिस्सा आहे तो मिळाला पाहिजे. तुमच्या संख्येच्या प्रमाणात तुमचं जेवढं आहे हक्काचं ते तुम्हाला राहू द्या. तुमची संख्याच तुम्ही चौतीस टक्क्यापेक्षा जास्त असू शकत नाही, म्हणून तुम्हाला मंडलच्या शिफारशीनुसार चौतीसच्या निम सतरा टक्के आरक्षण मिळालं पाहिजे.
मंडल मंडल आयोगाचा तुम्ही आता विषय काढलेला आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी थेट त्यांची भूमिका मांडलेली आहे की आम्ही आता मंडल आयोगालाच चॅलेंज करू. याकडे कसं पाहता? कारण ओबीसी समाजाला आरक्षणच मेन मंडळ आयोगाच्या याच्यावर मिळालेलं आहे.
हे बघा, टू बी फ्रँक, मंडल आयोगाला आता चॅलेंज करता येणार नाही. मंडल आयोगाला एकोणीसशे नव्वदलाच इंदिरा साहनी नावाच्या एका वकील महिलेनं चॅलेंज केलं होतं आणि एकोणीसशे ब्याण्णवला त्याचा निकाल आला. इंदिरा साहनी जजमेंट आपण म्हणतो. बरं, मंडलच्या बऱ्यापैकी शिफारशी ह्या सुप्रीम कोर्टानं त्याही काळात फेटाळल्या होत्या, पण मंड म्हणजे इंदिरा साहनी जजमेंटनंतर काही अटी शर्तीनुसार ओबीसी आरक्षण लागू केलं गेलं. त्यातच एक आहे की डेडिकेटेड कमिशन नेमा आणि जो काही समाज एखादा आपण सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरेल त्यांना आरक्षणात घेता येते असा विषय आहे. मग मंडल कमिशनला काय मनोज जरांगे पाटलांच्या मनातही नसेल किंवा मंडलला चॅलेंज करायचा असं त्यांच्या चुकून किंवा कसं तरी आला असेल, मी नाही असं म्हणणार नाही, पण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर मात्र चॅलेंज करता नक्की येणार आहे. ज्या जी आरमुळं मराठ्यांच्या हिश्श्याचं सोळा टक्के आरक्षण ओबीसीमध्ये अतिरिक्त वर्ग केले, तो जी आर आज हायकोर्टामध्ये चॅलेंज केला गेलेला आहे. मराठ्यांच्या वतीनं ते केलेलं आहे. जर ओबीसी बांधव आम्हाला आता सहज जर ओबीसी देण्यासाठी जर विरोध करत असतील तर ते सोळा टक्के अतिरिक्त जे शरद पवार साहेबांच्या काळात वर्ग केलं गेलेला आहे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला, ते आरक्षण उडवण्याची भूमिका मराठा समाज नक्की घेणार आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा तशी केस झालेली आहे. मध्य प्रदेश हायकोर्टानं निर्णय दिला होता आणि आरक्षण तिथं कमी केलेलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्या गोष्टीला तसंच कंटिन्यू ठेवलेलं आहे. म्हणून राज्यामध्ये संपत्तीच्या वाटपावरनं मुडदे पडण्यापेक्षा आरक्षणाच्या वाटण्या वाटण्यावरनं म महाराष्ट्रामध्ये एकदम वितुष्टाचं वातावरण निर्माण करण्यापेक्षा भुजबळ साहेबांनी, वडेट्टीवार साहेबांनी, मराठा समाजातल्या आमच्या नेतृत्वाने सुद्धा आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राला आपल्याला एकोप्यात ठेवायचं आहे, एकत्र ठेवायचं आहे. कुठेतरी बसून हा तोडगा काढला पाहिजे. स्वतःच्या राजकारणासाठी महाराष्ट्राचा बिहार करण्यात काही अर्थ नाही.
manoj jarange patil म्हणजे आता जे मुख्यमंत्री त्या ठिकाणी वाशीला गेले, गुलाल उधळण्यात आला, संपूर्ण मराठा समाजामध्ये उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. पण आता हे जे जी आर वगैरे निघालेले आहेत त्याच्यावरच आता प्रश्नचिन्ह उभं राहत आहेत. हे आरक्षणच नाहीये, याला अजून पुढची प्रोसिजर आहे असं तुम्ही देखील म्हणताय. मराठा समाजाला कुठेतरी अंधारात ठेवलं जातंय का, काय वाटतंय?
हे बघा, कायद्याची एक प्रक्रिया आहे. असं रातोरात लगेच कुणीतरी करेल असंही नाही. शासनानं जे केलं ते एक प्रोसेस म्हणून केलेलं आहे. पण गुलाल उधळा आत्ताच आरक्षण मिळालं ह्या भूमिकेला मी पहिल्या दिवशी सुद्धा आक्षेप घेतला होता. जोपर्यंत कॉन्क्रीट हातात येत नाही तोपर्यंत आपण ह्या गोष्टीवर ठाम राहिलं पाहिजे. आत्ताच आपण जर काही जल्लोषाने हे करत राहिलो तर येणाऱ्या काळात आपण गाफील झालो तर आपलं आरक्षणसुद्धा घालवू शकतील. दोन हजार सतराच्या वेळेस असंच झालं होतं. मराठा समाजाच्या लोकांना वाटलं अरे आरक्षण मिळालं मिळालं, चला चला चला. काही लोकांनी म्हणलं की आपल्याला सगळं झालेलं आहे, मिळालं आहे, काय राहिलं नाही, मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मंजूर झाल्या. अशीच भूमिका त्याही काळात आली. घरी निघून गेले आणि चुकीचा कायदा मराठ्यांच्या पदरात टाकला गेला. पन्नास टक्क्याच्या आत आम्ही पात्र झालेला असताना गायकवाड आयोग नेमून मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलेला असताना सुद्धा सगळ्या पक्षाने डाव साधला आणि पन्नासच्या वर वेगळा कायदा केला देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये. आणि तो चॅलेंज होणं साहजिक होतं आणि तो कायदा चॅलेंज केला जो चुकीचाच होता आणि ते आरक्षण घालवलं. आता सध्या सुप्रीम कोर्टाने जे काही थोडे बहुत इशारे दिले होते, शेरा मारला होता, पन्नासच्या वर एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस मराठा समाज क्रिएट मराठा समाजाच्या बाबतीत क्रिएट झालेले नाहीत, ते क्रिएट होणारही नाहीत, कारण मराठा समाज हा मुख्य प्रवाहात राहतो, सोबत राहतो. म्हणून पन्नासच्या वर देता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं आणि आरक्षण ते उडालं आमच्या गाफील राहण्यामुळं.
आता तुम्ही जे म्हणालात की तो सर्कमस्टन्सेस क्रिएट झाला नाही, याचा अर्थ असा पकडायचा का की मराठा समाजाला कधी ओबीसी मधून आरक्षणच मिळू शकत नाही?
नाही बघा, पन्नास टक्क्याच्या वर. आता जर समजा माळी समाजाला किंवा धनगर समाजाला ओबीसीतल्या म्हणजे सगळं एस सी बी सीचं म्हणजे आपण सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलं समजा आणि त्यांना पन्नासच्या वर दिलं, त्यांचं सुद्धा आरक्षण टिकणार नाही, कारण ते प्रवाहात आहेत ना. एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस म्हणजे काय, एखादा समाज समूह दूर जंगलात डोंगरात कुठेतरी राहतोय, नव्यानं आपल्याला आयडेंटिफाय झाला आहे, त्यांचं कल्चर वेगळं आहे, ह्या मुख्य प्रवाहापासून जे आत्ता आधुनिक विश्व आपण ह्या बिल्डिंगमध्ये राहतो, जॅकेटमध्ये राहतो, ह्याच्यापासून ते लांब आहेत. अशा लोकांना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याची सुद्धा सुविधा आहे पंधरा चार आणि सोळा चारनुसार इंदिरा साहनी केप घातलेले असताना सुद्धा. पण ते तुम्हाला उदाहरण सांगितलं लक्षात येईल, आपल्या देशामध्ये बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेट आहेत, त्या अंदमान निकोबार बेटाच्या मध्ये एक सेंटिनल नाव सेंटिनल नावाचं सुद्धा बेट आहे. त्या सेंटिनल बेटावरती सेंटिनलीज नावाची आदिम जमात राहते. ते समाज तो तो एक समूह आहे, आदिवासी समूह, तो आजपर्यंत कधीही मुख्य प्रवाहात आलेला नाही आणि आपल्याला ते माहिती आहे. अशा जर का एखादा समाज सापडला तर त्याला पन्नास टक्क्याच्या वरी देता येते पंधरा चार सोळा नुसार. पण मराठा समाज तसा आहे का? बरं, म्हणून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकणार नाही. आज जे काही देवेंद्रजी फडणवीस म्हणायला लागलेले आहेत, आम्ही पुन्हा एकदा आयोग नेमला आहे, पुन्हा एकदा मराठ्यांना चु मागच्या चुका सुधारून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देऊ, पण ते तसं होणार नाही. आपल्या देशामध्ये ग एकशे तीनावी घटना दुरुस्ती झाली आहे आणि पंधरा चार सोळा चार नुसार जसं सामाजिक आणि शैक्षणिक मागास आरक्षण आहे तसं पंधरा सहा आणि सोळा सहा असे दोन घटना दुरुस्त्या करून कलम त्यात ॲड केलेले आहेत आणि त्यातनं ई डब्ल्यू एस आरक्षण आलेलं आहे. आणि सुप्रीम केंद्रीय माननीय केंद्र सरकारनं सुद्धा मागच्या अधिवेशनामध्ये, आता या डिसेंबरमधल्या अधिवेशनामध्ये पार्लमेंटमध्ये लिखित उत्तर दिलेलं आहे की पंधरा चार आणि सोळा चारचं आरक्षण आणि पंधरा सहा आणि सोळा सहाचं ई डब्ल्यू एस आरक्षण हे दोन्ही आरक्षण वेगवेगळे आहेत. आम्ही पन्नासची मर्यादा ओलांडणार नाही. मग मराठ्यांचं जे काही सर्वेक्षण झालेलं आहे ते एस सी बी सीतनं झालेलं आहे, म्हणजे पंधरा चार सोळा चार नुसार झालं आहे. मग आज देवेंद्रजी फडणवीस असा कसा दावा करू शकायला लागलेत की आम्ही ते देणार आणि टिकवणार? होऊ शकत नाही. म्हणून आम्हाला कायदा माहीत झालेला, कायदा कळाला, या देशाचा कायदा मराठ्यांना ओबीसी मधलं पन्नास टक्क्याच्यातलं आरक्षण मागण्यासाठी रोखू शकत नाही. फक्त राजकीय व्यवस्था त्यांच्या मताच्या स्वार्थासाठी आमचा विरोध करतायत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातलं कलम तीनशे चाळीस नुसार मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मागण्याचा अधिकार दिलाय. आम्ही एकोणीसशे दोनलाही आरक्षणात होतो, एकोणीसशे एकतीसलाही होतो, एकोणीसशे पस्तीसलाही बॉम्बे प्रॉव्हिन्समधला जो काही जी आर होता शिक्षण विभागाचा तेव्हाही आम्ही आरक्षणात लाभ होतो. एकशे छप्पन नंबरला आमची जात होती. कालेलकर कमिशन जर आमचा स्वीकारला असता तर आम्ही मराठा समाज आज आरक्षण मागण्यासाठी दरदर भटकलं नसतं, लाखोंची संख्या फौज घेऊन मुंबईला आम्ही आम्हाला आंदोलन करायची वेळ आली नसती. पण मंडलच्या वेळेस एकोणीसशे सदुसष्ट नंतर आमच्यावर अन्याय सुरू झाला आणि मंडलच्या वेळेस आम्हाला बाजूला ठेवलं गेलं. आम्ही म्हणतोय आम्ही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या पात्र समाज आरक्षणासाठी पात्र आहोत.
आमचा हक्क आम्हाला मिळू द्या. जर माळी पात्र असेल तर मराठा सुद्धा पात्र आहे. जर धनगर आरक्षणासाठी पात्र असेल तर मराठा सुद्धा पात्र आहे. जर तेली आरक्षणासाठी पात्र असेल तर मराठा सुद्धा पात्र आहे. त्यांच्यात आणि आमच्यात काही फरक नाही, आमचं सांस्कृतिक भेद नाही, आमचं काहीही फरक नाही. म्हणून मराठा समाजाला कोणीही आरक्षणापासून येणे आरक्षणात येण्यापासून रोखू शकत नाही. क्रेडिटसाठी आम्ही काय मैदानात नाही. आता मी असाही दावा करणार नाही की बाबा हे मीच सुरू केलं होतं. ओबीसीमध्ये मागणारा का मी पहिला नव्हतो. माझ्याही पूर्वसुरी म्हणजे पुरुषोत्तम खेडेकर साहेबांपासून ओबीसीत मागत होते. पुरुषोत्तम खेडेकर साहेबांची भूमिका ही सामाजिक अनुषंगानं असायची. पुरोगामी प्रतिगामी ह्या विचारधारेच्या लढाईतून असायची की आपण सगळे बहुजन एकत्र असायला पाहिजे. माझं फक्त एकच कॉन्ट्रीब्युशन हे आम्ही समजतो की मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवणं हे संविधानात नेमकं कसं कसं आहे, आमचा पन्नास टक्क्याच्या आत हिस्सा कसा आहे, त्याच्यासाठी आकडेवारीचा आधार काय आहे, कॉन्स्टिट्यूशनमधल्या प्रोव्हिजन्स काय आहेत, हे मी सांगितलं. मला पुरोगामी आणि प्रतिगामी विचारधारेशी घेणं देणं नव्हतं. म्हणून सामान्य लोकांना भाकरीचं उदाहरण देऊन, ही बसमध्ये बसायच्या सीटचं उदाहरण देऊन आणि जमिनीचे उदाहरणं देऊन, सातबाऱ्याचे उदाहरणं देऊन, असे छोटे छोटे उदाहरणं देऊन मी मराठा समाजाला <coughs> ओबीसीतला आपला हिस्सा कसा आहे समजावून सांगितला. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरनं मराठ्यांवर अन्याय कसा झाला आहे हेही मी समाजाच्या निदर्शनास आणून दिलं, सरकारच्या निदर्शनास आणून दिलं. अजयदादाला शिवनेरीवर प्रश्न केला होता. म्हणून मराठा समाज हा ओबीसीमधला हिस्सा मिळवण्यासाठी जागा झालेला आहे. आता आम्हाला ओबीसी आरक्षण मिळवण्यासाठी कोण थांबू शकत नाही. आणि मनोज जरांगे पाटलांच्या विषयी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये काही अडचण नाही. हा लढा श्रेयवादाचा नाही, हा समाजाच्या उत्थानाचा लढा आहे, आमच्या हक्काचा लढा आहे. अनेक पिढ्या गारद झालेत, दोनशे. हा ना जरांगे पाटील महत्त्वाचा ना yogesh kedar महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर कोण असेल तर ती दोनशे पोरांनी जे आत्महत्या केल्यात की नाही आमच्या, त्यांच्यासाठी लढा आहे, त्यांच्या त्यागातनं उभा राहिलेला लढा आहे. आमच्या त्या कोपर्डीच्या भगिनीच्या त्यागातला लढा आहे, आमच्या आंतरवलीतल्या ज्या माता महिलेवर लाठीचार्ज झाला आहे त्यांच्या त्यागातनं लढा आहे. जरांगे पाटील महत्त्वाचं नाही ना yogesh kedar महत्त्वाचा नाही, इथं व्यक्तीच महत्त्वाचा नाही, तर हा समाज महत्त्वाचा विषय आहे. म्हणून आम्ही सगळेजण एक समाज म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आरक्षणाच्या लढ्यामध्ये उभा आहोत. स्वार्थाचा, नावाचा, लौकिकाचा काहीही संबंध नाही.
धन्यवाद सर, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलं हे होते yogesh kedar ज्यांनी त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. हा लढा जो आहे हा समाजाचा लढा आहे, हा मनोज जरांगे पाटील किंवा yogesh kedar यांचा लढा नाही आहे. दुसरी गोष्ट आपण जर पाहिली तर त्यांनी असं देखील विधान केलेलं आहे की पन्नास टक्क्याच्या आत हे आरक्षण जे आहे ते मिळू शकत नाही, अशी थेट भूमिका yogesh kedar यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. दरम्यान या संदर्भातील सर्व लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.